नमस्कार मित्रांनो, ई स्वयंमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी दुसरी न्यूज, एक महत्त्वाची न्यूज घेऊन आले, ती म्हणजे 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. मराठी भाषा जोपासण्यासाठी, नव्या पिढीला मराठीचं महत्त्व कळण्यासाठी, आपली संस्कृती जपण्यासाठी, आपले ग्रंथ, काव्य, जी काही आपली मराठीमध्ये साहित्य निर्मिती होते याबाबतीत लोकांना जगामध्ये माहिती मिळवून जगामधले सगळ्या लोकांना या गोष्टीची माहिती प्रोव्हाइड करण्यासाठी मराठी साहित्य संमेलन हे अत्यंत दरवर्षी पार पडलं जातं आणि अत्यंत महत्त्वाचं आहे परीक्षेच्या दृष्टीने. प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती हमखास प्रश्न विचारला जातो. तर चला बघूया. 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2026 कुठे होणार आहे? पानिपतकार विश्वास पाटील हे 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असणार आहेत. कोण? विश्वास पाटील. पानिपतकार हे पानिपत ही त्यांची कादंबरी आहे, त्यामुळे त्यांना पानिपतकार म्हटलं जातं. तर 99वे यजमानपद कुठे? सातारा येथे भूषवणार आहेत. कुठे? सातारा. सातारा येथे हे एक महत्त्वाचं आहे, कुठे होणार आहे. या शतकापूर्वीच्या उंबरठ्यावरील संमेलनाच्या अध्यक्षपदी ज्येष्ठ साहित्यिक आणि पानिपत सारख्या कालजयी कादंबरीचे लेखक विश्वास पाटील यांची निवड करण्यात आली. यजमान सातारा छत्रपती शाहू स्टेडियम येथे. आयोजक कोण आहे? तर maharashtra साहित्य परिषद शाहूपुरी व मावळा फाउंडेशन हे या संमेलनाचे आयोजक आहेत. त्यानंतर संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील, पानिपतकार म्हणून त्यांना ओळखलं जातं, 99 आहे. त्यानंतर स्वागताध्यक्ष कोण असेल तर शिवेंद्र सिंह राजे भोसले हे स्वागताध्यक्ष असणार आहेत. त्यानंतर बोधचिन्ह शी द फडणीस. त्यानंतर किती वर्षांनी? 32 वर्षांनी हे साताऱ्यामध्ये होत आहे. यापूर्वी 1905 मध्ये साताऱ्यामध्ये झालं, त्यानंतर 1962 मध्ये साताऱ्यामध्ये झालं आणि 1993 मध्ये साताऱ्यामध्ये हे संमेलन झालेलं आहे. विश्वास पाटील आहेत, हे एक प्रख्यात कादंबरीकार आहेत आणि यांच्या मी इतर कादंबऱ्या पण घेतलेल्या आहेत. त्यामध्ये झाडाझडती ही एक त्यांची कादंबरी आहे, त्यानंतर पानिपत, त्यानंतर महाश्वेता आणि नागकेसरी यांसारख्या कादंबऱ्या त्यांच्या प्रसिद्ध आहेत. पहिलं मराठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे झालं होतं? तर पुणे येथे झालं होतं 1878 मध्ये. अध्यक्ष कोण होते? तर आपले महादेव गोविंद रानडे. त्यानंतर पहिली महिला संमेलनाचे अध्यक्ष महिला कोण होती पहिली? तर कुसुमावती देशपांडे ह्या पहिल्या महिला होत्या. त्यांचं कुठे पार पडलं होतं? ग्वाल्हेर येथे पार पडलं होतं. 1961 मध्ये ते साहित्य संमेलन पार पडलं होतं. यापूर्वीचं जे साहित्य संमेलन झाली म्हणजे 98 तारा भवाळकर, त्यानंतर 96 कुठे झालं, 95 कुठे झालं, या बाबतीत जोड्या लावाचे प्रश्न सुद्धा विचारले जातात. त्यामुळे साहित्य संमेलन अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. तुम्ही प्रत्येक एक्झाममध्ये याच्यावरती क्वेश्चन विचारले जातात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.